गप्पा विथ पप्पा.
आता गडाचा जो पट्टा आहे त्या पट्ट्याला पाणी आहे अजून भरपूर. म्हणजे तिथे ठराविक पाण्याचे नावं, आमची नामदोडी म्हणून तिथे ब्राह्मण आहे गावचा, सीमेचा, चतुर्सीमेचा ब्राह्मण आहे, तिथे पाणी आहे. पुन्हा पिपरीचं पाणी म्हणून आहे, चांदीची कोंड म्हणून आहे. तर तिथे कसं पूर्वी असायचं चांदीच्या कोंडीला की आता गरीब लोक, पूर्वी कोणाजवळ सोनं नाणं असं काहीच नव्हतं, पैसा नव्हता, सोनं नव्हतं. तर आता मुली करायची तर आता द्यास द्यायचा आहे त्याला, म्हणजे पूर्वी द्याजाचा प्रकार होता, मुलीवाल्यांना पैसे द्यायचे आणि मुली विकत घ्यायची असा प्रकार होता पूर्वी. आता तो नाही आहे.
हे म्हणतात ते त्या काय म्हणतात आपलं हुंडा.
हुंडा, हुंडा तो म्हणजे हुंडाची, हुंडा म्हणजे हुंड्याची पद्धत मोठी रक्कम नव्हती. एक लग्नासाठी 10 रुपये. माझ्या वडिलांचं लग्न 60 रुपयात झालं. तर असा तो हुंडा म्हणजे आताचा हुंडा, पण त्यावेळी त्याला द्याज म्हणत होती, द्याज द्यायचं मुलीला आणि ती घ्यायची, आपण फुकट घ्यायची नाही मुली, स्त्रीधन आहे ते फुकट घ्यायचं नाही, असा प्रकार होता. पण आता तर प्रकार वेगळा झालेला आहे.
हुंडा पण पोरगी देते.
<laughs> आता पोरगी मिळत नाही, आता पोरग्याला पोरगी मिळत नाही असा प्रकार आहे. काय म्हणजे तो पूर्वीचा पायंडा राहिलेला आहे तसा, काय ते काय हल्लेलं नाही, पण आता तो हुंडाचा प्रकार झाला. आणि आज पूर्वी द्याज म्हणून होतं ते. तर असे तिथे कुणाचं लग्न अडलं, आता गरिबाकडे दागिने कुठे असणार, मुहूर्तमणी काय असं घालावं लागणार, काय दागिने लग्नाला पाहिजे. तर पूर्वीची इथली आमची गावकर मंडळी होती, ती तिथे जायची, एक फुलाची पडली घ्यायची आणि ती पडली पाण्यात सोडायची आणि तिथे त्या देवाला सांगायचं त्यांनी, त्या आमच्या गावकर मंडळी गावचे आमचे प्रमुख होते पूर्वीचे, आत्ता काय तो प्रकार नाही आहे, पण पूर्वी होता म्हणे प्रकार तो. मग मी हे बघितलेलं नाही, आमचे घाडी आजोबाच सांगायचे, कारण ती खूप मोठी ज्येष्ठ मंडळी, त्यांनी बघितलेला प्रकार होता. तर त्यावेळी ती लोक तिथे जायची आणि त्या देवाला सांगायची, बाबा मला एक 15 दिवसासाठी दागिने दे.
काय हार पाहिजे, काय पाहिजे ते मला दे, म्हणून तिथे त्या देवाला, त्या चाळोबाला तिथे सांगायचे आणि ती पडली पाण्यात सोडायची. आता ती चांदीची कोंड म्हणून आज पण अस्तित्वात आहे कोंड, पण आता त्यातून दागिने वगैरे येत नाहीत, कारण कोणी प्रकार केलेला नाही तो. त्याच्याप्रमाणे ते सांगितलं त्यांना की ते दागिने यायचे, ती पडली खाली जायची पाण्यात, तो नारळ फुलं पाण्यात जायची, नारळ फुलं खाली राहायची आणि त्यातून दागिने यायचे गोल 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 फिरत, तिथे ते द्यायचे, बाबा हे तुला वापर आणि पुन्हा आणून दे. ते लग्नाचा कार्यक्रम त्यांचा झाला की ते दागिने फुलं घेऊन ते तो माणूस परत जायचा आणि बाबा हे तुझं घेतलेलं धन आहे ते पुन्हा त्या आमच्या गावकर मंडळींना घ्यायचं, तिथे ते गाराणं करायचं आणि ते सोडायचं की ते दागिने आपोआप आत जायचे. का असा प्रकार पूर्वी होता. तर ते म्हणे कुणीतरी ते दागिने आणले आणि परत केलेच नाही, परत केले नाही, म्हणून तिथून ते बंद झालं, बंद झालं त्यांचे. नाहीतर ते आज पण, आज त्या म्हणजे ती जी चांदीची कोंड म्हणून आहे तिचा अंत लागलेला नाही अजून.
किती खोल आहे?
किती खोल आहे त्याचा अंत लागलेला नाही. म्हणजे पूर्वी मुड्या बांधायचे भाताच्या, तांदळाच्या मुड्या बांधायच्या असे गोल गवतात, तर त्या 12 मुड्याची दोरी, म्हणजे 12 मुड्यांना लागणारी दोरी, त्याला म्हणे हे आपलं जातं असतं ना, ते जातं बांधून खाली सोडलेलं, तरी पण अंत लागलेला नाही त्याचा.
नुसती कोंड आहे ती.
अशी कोंड आहे, छोटीशी कोंड आहे, म्हणजे तुम्ही बघितलं तर काय म्हणणार एवढी मोठी कोंड कुठे आहे, पण त्याचा अंतच लागलेला नाही खाली कुठे. आता पाऊस आला समजा, आता पावसाचा सीझन, आता पाऊस जवळ येणार, म्हणजे आता समुद्र गरजायला लागला, पावसाळा आला की समुद्राला तुफान येते, भरती येते समुद्राला, समुद्राला पावसाची भरती आली, आता पाऊस एक 4-8 दिवसावर आहे, तर त्यात असं गोल म्हणे पाणी फिरतं, गुरगुर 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 असा त्याचा आवाज येतो त्या पाण्याचा, मग समजायचं पाऊस जवळ. म्हणजे त्याला आमच्या इकडे आमचे गावठी लोक म्हणतात कोंडुरा गरजतो, पाऊस येणार. आज पण आहे ते.
पाणी आहे त्याच्यात?
हा, भरपूर पाणी आहे, कधी सुकतच, ज्याचा अंतच लागत नाही हे पाणी सुकणार कसं. मी एकदा स्वतः प्यायला गेलेलो पाणी, तिथे जंगलात गेलेलो तिकडे फिरायला, तर पाणी प्यायला गेलो, बरोबर माझ्या एक माणूस होता, त्याला बोललो मी काय हे पाणी प्यायला आणलंस, त्यावेळी मला चांदीची कोंडे माहीत नव्हतं, म्हणून मी बोललो तिथे काय जंगलात ताणलेला माणूस, पाणी बघितलं एकदम काळं कुट्ट पाणी दिसायचं, म्हणजे कुजल्यासारखं पाणी असं असतं, कुजलेलं पाणी काळं असं काळं कुट्ट दिसत होतं मला, काळं कुट्ट दिसत होतं, काळं कुट्ट दिसत होतं.
थांबलेलं पाणी ना कोंडीतलं.
तर मला म्हणाला तू ओंजळीत घेऊन बघ. वाकलो आणि खाली वाकून असं ओंजळीत घेतलं, काचेसारखं पाणी होतं.
ती छोटी जागा असल्यामुळे आणि खोल असल्यामुळे खाली तिचा तळ दिसत नाही ना, सूर्यप्रकाश नाही ना पुरत त्याला, त्याच्यामुळे ते काळं कुट्ट दिसतं, पण पाणी काचेसारखं एकदम. आजही बघितलं तरी काळं कुट्ट पाणी. त्यात मासे वगैरे भरपूर असतात, पण तिथे कोणी कधी माशी मच्छीमार करायचा कोणी व्यवसाय केला नाही तिथे, आणि तिथे जाण्याची हिंमत नाही. आमचे गावचे लोक म्हणजे वरचे लोक आहेत ना, मालाची राई तुळशी गाळू, ते म्हणजे गावातली बरीचशी लोकं जातात तिथे. म्हणजे ते दरवर्षी वाडीचं देवपण म्हणून असतं तिथे, कोणाचं कोंबा बकरा असं असतं तिथे. दरवर्षी दरवर्षाचा कार्यक्रम असतो तिथे, वर्षातून एकदा ते लोक जातात. आता काय आम्ही शाकाहारी असल्यामुळे का आम्ही तिथे त्या ह्याला जात नाही. हे जे सिद्ध पुरुष होते ते तिकडे गडावर त्यांनी आपला तिथे देह ठेवला. तिथे आंबा झाला, तो आता आंध्राणीचा आंबा झाला. ते गंगोत्री म्हणून शिवापूर गाव आहे, ते शिवापूर गावच्या वरती सह्याद्रीला आहे गंगोत्री, तिथे त्यांची जागा आहे, मी बघितलेली आहे ती जागा. का आजही इथे 360 खेड्याची लोक येऊन भेट देऊन जातात बाबांना. आणि ती ज्यांना ज्यांना भेटी दिल्या ती ती लोक आज इथे आमचं हे कुलदैवत म्हणून येतात लोक.